वारी काळामध्ये वारकऱ्यांना टोलमाफी, मानाच्या पालख्या जाणाऱ्या मार्गावर टोलमाफी, सार्वजनिक बांधकाम विभागानं जारी केला निर्णय. मनपा निवडणुकीपूर्वीच आरोप प्रत्यारोप, ठाकरेंचा भाजपावर हल्लाबोल, तर शिंदेंची ठाकरेंवर बोचरी टीका. कुंडमळा दुर्घटनेच्या चौकशीसाठी पाच सदस्यीय समिती गठीत, पुढील सात दिवसात अहवाल सादर करण्याच्या सूचना. कुंडमळा दुर्घटनेवरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा, Ajit Pawar गप्प का, राऊतांचा सवाल. पूल धोकादायक असल्याची पाटी लावली होती, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. पुढील तीन दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार, मुंबई आणि पश्चिम उपनगराला ऑरेंज अलर्ट. रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं, संगमेश्वरमधील शास्त्री नदीला पूर, संगमेश्वर कसबा मार्ग बंद. शिर्डीमध्ये क्रूरतेची परिसीमा, हत्या करून साजरा केला वाढदिवस, कोपरगावात अल्पवयीन गुन्हेगारांचा हैदोस. धाराशिवमध्ये पत्नीसह दोन वर्षाच्या मुलाची हत्या, कर्जबाजारीपणामुळे पतीनं उचललं टोकाचं पाऊल.